हॅलो स्टुडंट, मी आज सांगणार आहे informal letter लिहिण्याची सोपी युक्ती. पहा, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला दिलेला प्रश्न या टाईपचा असणार आहे. बघा, हा पत्ता, हा तुम्हाला इथे पत्ता दिलेला दिसेल. त्याच्यानंतर हे सर्व पॉईंट्स आहेत, फॉर्मॅट पॉईंट्सचे वेगवेगळे असतात. सो इथे दिलेले वेगळ्या पद्धतीचे, आणखी वेगळ्या पद्धतीचे सुद्धा असू शकतात. त्यानंतर बघा, खाली जशा पद्धतीनं आपल्याला दोन क्वेश्चन दिलेले आहेत, जसं की इथं सांगितलेलं आहे ए वन, ए वनमध्ये दिलेलं आहे informal letter आणि ए टूमध्ये दिलेलं आहे फॉर्मल लेटर. सो इथे आपल्याला हे दोन क्वेश्चन दिलेले असतात. आपल्याला जे चूज करायचं आहे दोन्हीपैकी एक लेटर लिहायचं असतं, पण दोन्हीसाठी सुद्धा हेच पॉईंट्स दिलेले असतात. म्हणजे या पॉईंट्सच्या मदतीनेच आपल्याला हे पत्र लिहायचं असतं. सो स्टुडंट, हा झाला प्रश्न. आता आपण वळणार आहोत उत्तराकडे. सो मी तुम्हाला हे उत्तर प्रत्यक्षात लिहून दाखवणार आहे आणि प्रत्येक पॉईंट आपण समजून घेणार आहोत की आपल्याला कशा पद्धतीनं लिहावं लागत असतं. सो आता पाहूया आपण याचा फॉर्मॅट, मार्किंग स्कीम काय असते आणि फॉर्मॅट. सो पहा, फॉर्मॅट कशा पद्धतीचा असतो. सुरुवातीला आपल्याला इथे पत्रलेखकाचा पत्ता लिहायचा असतो. सेंडर्स नेम अँड ॲड्रेस याला हाफ मार्क असतो. डिअर म्हणजेच डिअरच्या नंतर ज्यांना पत्र लिहायला सांगितलंय त्यांचं संबोधन म्हणजेच सॅल्युटेशन याला हाफ मार्क असतो. त्याच्यानंतर आपल्याला लिहायचे बॉडी ऑफ the letter, म्हणजे नेमकं तुमचा विषय काय आहे पत्राचा, त्याचे जे काही पॉईंट्स दिलेले असतात आपल्याला क्वेश्चनमधले, त्या पॉईंट्सचे वाक्य बनवून ते इथे लिहायचे असतात. याला असतो अडीच मार्क. त्याच्यानंतर क्लोजिंग पॅरा म्हणजे लेटरचा क्लोजिंग पॅरा लिहायचा असतो आणि त्याच्यासोबतच हा एंड केलेला युअर्स लव्हिंगली हा जो सेंडर्स नेम आपल्याला इथं लिहावं लागतं. सो हा क्लोजिंग असतो लेटरचा, याला असतो हाफ मार्क. ओके, आणि वन मार्क असतो ग्रामरसाठी. तुमचे सेंटेन्सेस ग्रॅमॅटिकली किती करेक्ट आहेत यासाठी वन मार्क स्पेशल ठेवलेला असतो. सो अशा पद्धतीनं हे टोटल पत्र असतं पाच मार्कांचं. ओके, सो आता बघूया ॲक्च्युअल पत्र कसं लिहायचं. सी स्टुडंट, तुम्हाला लक्षात येईल की आता आपल्याला कसं लिहायचं आहे. बघा, सुरुवात करायची असते आपल्याला पत्त्यापासनं. ठीक, सो पत्ता जो आहे तो तुमचा बहुतेक वेळेला दिलेला असतो. पहा, इथे हा क्वेश्चन आहे. सो या क्वेश्चनमध्ये सुरुवातीला आपल्याला हा पत्ता दिलेला आहे. पहा, तुम्हाला इथे दिसेल, मी सांगते तुम्हाला. सो इथे दिलेले पहा, you are Sanjay, Sanjana Bhosale, room number वगैरे सगळं दिलेलं आहे ॲड्रेस. तो ॲड्रेस सेम आपल्याला इथे या पद्धतीनं लिहून घ्यायचा आहे. सो पूर्ण पत्ता लिहित असताना या पद्धतीनं आपल्याला कॉमा कॉमा देत जायचं आहे. गावाचं नाव आणि पिनकोड लिहिल्याच्या नंतर पूर्णविराम येईल. त्यानंतर डेट लिहायची आहे, पूर्ण डेट झाल्यानंतर पूर्णविराम येईल. सो या पद्धतीनं आपल्याला तारीख लिहायची आहे. तारीख लिहित असताना लक्षात ठेवायचं आहे की महिन्याचं नाव जे आहे ते लिहिल्या गेलं पाहिजे. म्हणजे इथं फेब्रुवारी लिहायचं आहे, दोन टाकायचं नाही, चार दोन दोन हजार पंचवीस अशी डेट लिहू नका. सो महिन्याच्या नावाचा उल्लेख तारखेत असणं गरजेचं असतं. आता त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट असतो आपला सॅल्युटेशनचा. ओके, सो सॅल्युटेशन लिहित असताना सुरुवात, आता आपल्याला इथे वन लाईन सोडावी लागते कारण न्यू फॉर्मॅट आहे. न्यू फॉर्मॅटमध्ये ॲड्रेस झाल्याच्या नंतर वन लाईन सोडायची. त्यानंतर सॅल्युटेशन लिहायचे, थोडीशी जागा सोडून देऊया आणि सॅल्युटेशन लिहूया डिअर. ओके, क्वेश्चन वाचल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येतं की पत्र नेमकं कुणाला लिहायचं आहे. तर बघा इथे आपल्याला दिलेलं आहे read the poster, write a letter to your brother. Okay, so इथे दिलेलं आहे आपल्याला ब्रदरला लिहायचं आहे. सो म्हणजेच भावाला लिहायचं आहे. कशाबद्दल? अबाउट सेफ ड्रायव्हिंग, सेफ ड्रायव्हिंगबद्दल लिहायचं आहे. Also add your own points, आपल्याला पॉईंट्स पण ॲड करायचे आहे. सो डिअर ब्रदर हे आपलं येणार आहे. डिअर ब्रदर, तुम्ही ब्रदर लिहू शकता, डिअर ब्रो लिहू शकता, डिअर भाई लिहू शकता, B H A I I असंही भाई शब्द लिहू शकता, किंवा डिअर भाऊ, भाऊ इंग्लिशमध्ये बी एच ए यू भाऊ अशा पद्धतीनं सुद्धा स्पेलिंग तुम्ही लिहू लिहिलं तरीसुद्धा चालत असतं. सो पहा इथे झालं, हे झालं सॅल्युटेशन. सॅल्युटेशन झाल्यावर कॉमा द्यायचा आहे, पुन्हा वन लाईन सोडायची आहे आणि आता ॲक्च्युअल तुम्ही लेटर लिहायला सुरुवात करणार आहात. लेटरमध्ये टोटल तुम्हाला कमीत कमी तीन पॅरेग्राफ, कमीत कमी तीन पॅरेग्राफ आणि जास्तीत जास्त पाच पॅरेग्राफ असं पत्र लिहायचं असतं. पहिला पॅरेग्राफ जो आहे तो इंट्रोडक्टरी पॅरा असतो. जशा प्रकारे तुम्ही लिहू शकता, I got your letter, I got your letter, अशा प्रकारे तुम्हाला काही इंट्रोडक्टरी लाईन्स लिहायच्या असतात. आता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सेंटेन्सेस याच्यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे आपण काइंड्स ऑफ सेंटेन्सेस जे आहेत ते. सो हे विधानार्थी वाक्य आहे, एक मी एक्सक्लामेटरी वाक्य लिहिते. सो मी लिहिली ते की how happy I am, how happy I am, how happy I am. So आपण एक वेगळं पॉईंट लिहिलेलं आहे, how happy I am. तुम्ही का आनंदी आहात तर त्याचं कारणही तुम्ही लिहू शकता इथे, because, एखादं घरगुती रिझन तुम्ही लिहू शकता, because little Sonu has got a special prize, has got a special prize. Okay, so अशा पद्धतीनं तुम्ही इंट्रोडक्टरी पॅरा, अजूनही याच्यामध्ये आपण इंट्रोडक्टरी लाईन्स काही लिहू शकतो. अशा पद्धतीनं आपल्याला पाच सहा ओळींचा एक इंट्रोडक्टरी पॅरा तयार करायचा असतो. अशा पद्धतीनं तयार करायची की ज्याची शेवटची लाईन कोणती येणार आहे, तर आपल्याला जी थीम सांगितलेली आहे अबाउट सेफ ड्रायव्हिंग, तर सेफ ड्रायव्हिंगबद्दल आपण पत्र का लिहित आहोत त्याची लाईन आली पाहिजे शेवटची. अशा पद्धतीनं आपल्याला पाच सहा ओळी लिहायच्या असतात. बघा आपण त्या लिहूया. सी here student, अशा पद्धतीनं आपल्याला पॉईंट्स लिहायचे आहेत. पहा मी लिहिलेलं आहे की सुरुवातीला आनंद का झाला, but don't forget safety first. So safety first important आहे हे मी लिहिलेलं आहे. So I miss you, don't worry about me, असे काही इकडच्या तिकडच्या काही लाईन्स आपल्याला लिहायच्या असतात. यामध्ये हा संपूर्ण पॅरा आपण इंट्रोडक्टरी लिहिलेला आहे. पण शेवट बघा, शेवट कसा केला आहे मी, आपण महत्त्वाचा जो आपल्याला थीम सांगितलेली आहे की road safety week, so road safety वीकवर येतो आपण अशा पद्धतीनं शेवटची लाईन लिहायची आहे, फर्स्ट पॅराची शेवटची line. I am writing this letter to you to tell you about road safety week. So अशा पद्धतीनं आपल्याला जी थीम सांगितलेली आहे रोड सेफ्टी वीकची ही थीम, त्याच्याबद्दल आपण लास्ट पॉईंटमध्ये आलो पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला फर्स्ट पॅराचा लास्ट लाईन लिहायची असते. नेक्स्ट आता आपण काय लिहिणार आहोत, तर आता आपल्याला इथे वन लाईन सोडायची आहे. हा एक पॅरा झाल्यावर वन लाईन सोडणं आवश्यक आहे, कारण नवीन फॉर्मॅट आहे, ब्लॉक फॉर्मॅट, त्यानुसार आपल्याला पॅरेग्राफ चेंज करताना प्रत्येक वेळेस वन लाईन ब्लँक सोडायची आहे. सो ही वन लाईन सोडून आपण आता इथून सुरुवात करणार आहोत. आणि इथून सुरुवात करताना आता आपल्याला ह्याच्यात ॲक्च्युअल पॉईंट्स जे दिलेले आहेत, सी here, हे सर्व पॉईंट्स जे दिलेले आहेत आपल्याला, ह्या पॉईंट्सचं आपल्याला वर्णन करायचं आहे आणि ह्या पॉईंट्सबद्दल आपल्याला एक एक पॉईंट आपल्याला लिहित चालायचं आहे. सो बघा आता आपल्याला काय लिहावं लागणार आहे. सी here, so पहा आपण पॉईंट्स कशा पद्धतीनं सुरुवात करणार आहोत. आता आपला हा सेकंड पॅरा आहे, याच्यामध्ये आपण मेन थीम लिहायची असते. सो आपण पॉईंट इथून सुरुवात करूया. I am telling you about, I am telling you about road safety week. Okay, so या पद्धतीनं आपण याची थीमची सुरुवात केलेली आहे. इथून आता आपल्याला आणखी एक एक पॉईंट्स ॲड करत जायचे. काय काय सांगितलेलं आहे, safe driving is the only and best option, पूर्ण वाक्य आहे हे. सो या पद्धतीनं आपण सेम ॲज it is लिहू शकतो. So safe driving आणि पूर्ण वाक्य आपण कंप्लीट करूया. नाव पहा आपण कसं लिहिलेलं आहे. You have won a prize in driving competition, but you should follow some rules. Okay, so आपण रूल्स काय काय फॉलो करायचे आहेत ते आता पॉईंट आपण इथे सर्व हे रूल्स दिलेले आहेत. पहा इथे लिव्ह अर्ली, रीच अर्ली वगैरे हे सर्व सर्व रूल्स दिलेले आहेत. सो हे रूल्स आपल्याला वन बाय वन लिहायचे आहेत. कधी आपण यू शूडची रचना वापरू शकतो किंवा कधी आपण इम्परेटिव्ह सेंटेन्सेस वापरू शकतो अशा पद्धतीनं. जसं की आता इथे आपण लिहू शकतो you should leave early and reach early. So आपण इथे पॉईंट लिहू आता you should. पहा अशा प्रकारचे वाक्य जर आले तर प्रत्येक वेळेस यू शूडची रचना तुम्ही करू शकता. You should leave early and reach early. Okay, next आपण पॉईंट लिहूया use seat belt while driving car. So आपण ॲज it is पण लिहू शकतो कारण इम्परेटिव्ह सेंटेन्स आहे, आपण आपल्या भावाला आज्ञा देऊ शकतो. सो ॲज it is लिहिलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. अदरवाईज तुम्ही थोडेसे वाक्यरचना चेंज करूनही लिहू शकता. सो रिमेंबर, थोडीशी चेंज करते मी वाक्यरचना, वेगवेगळे वाक्य लिहिले तर इम्प्रेसिव्ह राहतं letter. Remember to use seat belt while driving car. आता इथे ड्रायव्हिंग कार दिलेला आहे, तुम्ही थोडासा चेंज करून ड्रायव्हिंग फोर व्हीलर असं पण लिहू शकता. Driving four wheeler. So change होतो आणि सेंटेन्स तुम्ही मनाने काहीतरी वेगळं केलं आहे असं वाटतं. सो अशाच पद्धतीनं आपण हे वेगवेगळ्या प्रकारचे पॉईंट्स इथे लिहून घ्यायचे आहेत. पहा आपण पॉईंट्स कसे लिहिलेले आहेत. So use helmet while riding bike. So मी लिहिलेले आहे remember to use seat belt while driving four wheeler. त्यानंतर हेल्मेट वापरण्यासाठीचा जो पॉईंट आहे तो पहा मी कसा चेंज केला आहे. Don't forget to use helmet while riding bike. अशा पद्धतीनं हे सर्व सेंटेन्सेस लिहून घ्यायचेत. मस्टचं वाक्य घेऊनही तुम्ही हे सेंटेन्सेस करू शकता. सो तुम्ही डिफरंट स्ट्रक्चर करू शकता, यूज करू शकता, परंतु लक्षात ठेवायचं आहे ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स व्हायला नाही पाहिजेत. सो हे आहे आपलं पूर्ण थीम लिहिलेली आहे, बॉडी ऑफ the letter ज्याला आपण म्हणतो. आता आपण याच्यामध्ये पॅरेग्राफ चेंज करूया. पहा पॅरेग्राफ चेंज केल्यानंतर आपण या पद्धतीनं पुन्हा काही सेंटेन्सेस यात ॲड करू, म्हणजे मेन जी आपली थीम आहे त्याचे आपले हे दोन पॅरेग्राफ्स तयार होतील. आणि याच्यामध्ये पहा मी एक वेगळं सेंटेन्स टाकलेलं आहे, you will never ignore all rules comma won't you, म्हणजे हे क्वेश्चन टॅगचं वाक्य टाकलेलं आहे. सो अशा पद्धतीनं कधी एक्सक्लामेटरी, कधी क्वेश्चन टॅग, कधी रिमोटो या टाईपचे वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य आपण ह्याच्यात टाकले.
तर तुमच्या लेटरला पैकीच्या पैकी मार्क्स पडत असतात. नाव आता आपल्याला एंडिंग पॅरा लिहायचा आहे. सो एंडिंग पॅरा लिहित असताना पुन्हा वन लाईन ब्लँक सोडूया आपण आणि आपल्याला इथे कन्व्हे माय हाय रिगार्ड्स किंवा give my love to all हे सेंटेन्स महत्त्वाचं असतं. ह्या दोन्हीपैकी एक सेंटेन्स लिहायचा आहे आणि एंड प्रॉपरली करायचा असतो. सो बघा, पहा एंडिंग पॅरा कशा पद्धतीनं तयार करायचा आहे. How is grandma, is granny still reading pothi, convey my high regards to all हे सेंटेन्स इम्पॉर्टंट असतं याच्यामध्ये. Give my love to little ones. So हा लास्ट पॅरा जो आहे तो अशाच असा पाठ करून ठेवू शकता आणि कोणत्याही इन्फॉर्मल लेटरमध्ये तुम्ही ते लिहू शकता. पुन्हा प्रॉपरली एंड करायचं आहे युवर्स लविंगली. सो युवर्समध्ये अपॉस्ट्रोफी एस नसतं हे लक्षात ठेवायचं आहे आणि इथे शेवटी तेच नाव लिहायचं आहे जे तुम्हाला सुरुवातीच्या ॲड्रेसमध्ये दिलेलं होतं. सी here, बघा ॲड्रेसमध्ये आपण संजय नाव लिहिलेलं आहे. सो युवर्सच्या नंतर सुद्धा आपलं नाव संजयच आलं पाहिजे. सो अशा पद्धतीनं प्रॉपरली लेटर लिहायचं आहे. पुन्हा एकदा सर्व आन्सर दाखवते. Take a screenshot of this. अशाच प्रकारचे सर्व पत्र, निबंध, stories, essay, all type of essays सगळं काही रायटिंग स्किल आपण आप ऑलरेडी अपलोड केलेलं आहे. सो नक्की व्हिडिओ शेअर करा, आवडला असल्यास लाईक जरूर करा, कमेंट करा काही इतर गोष्टी हव्या असतील तर. ग्रामर, रायटिंग स्किल सर्व काही टेन्थ आणि ट्वेल्थ स्टँडर्डसाठी आपल्या चॅनलवर आहे. सो जरूर विजिट करा. नेक्स्ट पहा कशा पद्धतीनं आपण हे लिहिलेलं आहे आणि याच पद्धतीनं पत्र लिहिण्याचा जरूर प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Thank you.